नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं युनिक गुरुकुल क्लासेसमध्ये सहर्ष स्वागत. मी Rupnawar sir तुमच्यासाठी स्कॉलरशिपच्या प्रश्नाची एक शॉर्ट ट्रिक्स घेऊन आलो आहे. उदाहरण तुम्ही बघू शकता, घड्याळामध्ये तीन वाजून दहा मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यामध्ये किती डिग्रीचा अँगल असेल हे आपल्याला शोधायचं आहे. तर सिंपल आपल्याला फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे, theta is equal to sixty H minus eleven M divide two. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. एच फॉर हवर्स म्हणजे त्याच्यामध्ये तासाची किंमत टाकायची आणि मिनिटाची किंमत जी आहे ती दहा, ही आपण त्या फॉर्म्युल्यामध्ये ठेवणार आहे. Sixty into three minus eleven into M, M म्हणजे मिनिट किती आहेत रे दहा, डिवाइड टू. आपण याचं कॅल्क्युलेशन करूया. सिक्स्टी इंटू थ्री आपला आन्सर येणार आहे one eighty minus eleven into ten आपला आन्सर येणार आहे one hundred ten divide two. आपण जर या दोघांची सबट्रॅक्शन केली तर आपला आन्सर किती असणार आहे इथं सेव्हन्टी डिवाइड टू, म्हणजेच आपला आन्सर इथं येणार आहे थर्टी फाय डिग्री. म्हणजे तास काटा व मिनिट काटा याच्यामध्ये किती डिग्रीचा अँगल असणार आहे, थर्टी फाय डिग्रीचा अँगल असणार आहे. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या युनिक गुरुकुल क्लासेस या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.